खामगाव येथील लॉयन्स क्लब संस्कृती या क्लबचा पदग्रहण सोहळा देवखेमजी मंगल कार्यालय येथे 19 जून रविवारी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये पदग्रहण अधिकारी म्हणून औरंगाबाद येथील प्रसिद्ध उद्योगपती MGF PD Rajesh Raut, तर विशेष उपस्थिती PMCC law द्वारकांना जालना, पुणे आणि इंडक्शन ऑफिसर म्हणून रिझर्व चेअरपर्सन PMGF law Ashwin Bijoria, Akola हे होते. तर कार्यक्रमाचे मार्गदर्शक वक्ता Rotarian doctor Anand Jhunjhunwala, district governor elect होते. उपस्थितीमध्ये Indrapal Singh Bagga, GST coordinator law Ajay M Agarwal, zone chairperson law Dharmesh Shah, zone chairperson Milind Damodar, Rajesh Dongarkar, Akola हे होते. लॉयन संस्कृती हा क्लब अल्पशा काळामध्ये खामगाव शहरामध्ये समाजसेवेच्या दालनात प्रचलित झालेला आहे. या क्लबच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी प्राप्त होणे म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवून सातत्याने समाजसेवेचे कार्य करणे होय. अशा या समाजसेवेच्या पदासाठी वर्ष 2022 आणि 2023 लॉयन्स क्लबचे अध्यक्ष म्हणून लॉ वीरेंद्र रसिकलाल शहा, सचिव म्हणून लॉ उज्ज्वला संजय उमरकर, कोषाध्यक्ष लॉ नरेश पोखराज चोपडा यांना पद आणि समाजसेवेच्या व्रताची शपथ देण्यात आली. सोबतच लिओ क्लबचे सुद्धा इन्स्टॉलेशन या प्रसंगी पार पाडण्यात आले. यावेळी लिओ संस्कृतीचे अध्यक्ष म्हणून लिओ पियुष अग्रवाल यांची आणि नवीन पदाधिकारी सुद्धा शपथग्रहण सोहळा पार पाडला. यावेळी राष्ट्रगीताचे आणि ध्वजवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख वक्तामध्ये राजेश राऊत औरंगाबाद, अश्विन बिजोरिया अकोला, Rotarian doctor Anand Jhunjhunwala, law Indrapal Singh Bagga Nandur तसेच लॉ डॉक्टर अशोक बावस्कर यांनी पाठवलेला लिखित संदेश चंद्रपाल जाधवद्वारे सादर केला गेला. सर्वांची समयोचित भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भगतसिंग राजपूत, शालिनी राजपूत यांनी केले, तर आभार प्रदर्शन उज्ज्वला उमरकर यांनी केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.